आहे. अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, एक तर घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्या भेटीला जातात, म्हणजे न्यायमूर्ती आरोपींच्या भेटीला गेलेत असं होतं. कधी मी ऐकलं नव्हतं की वर्षा बंगल्यावर असं काही सेटलमेंट करायला हे लवादाचे जे अध्यक्ष म्हणून अध्यक्ष महोदय आहेत ते गेलेले आहेत. मुख्य गोष्ट हीच आहे, ट्रायब्युनलवर तुम्ही काम करत असताना, जज म्हणून तुम्ही काम करत असताना जी एक सेमी ज्युडिशियल पॉवर असते त्याच्यात तुम्ही असं करू नाही शकत.
पण
बुलेट ट्रेनच्या भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तर दुसरीकडे आपण पाहतोय की महाराष्ट्रातले जे प्रोजेक्ट आहेत मोठे ते पूर्ण आहेत, मात्र त्याचं उद्घाटन झालेलं नाही.
नाही, आज व्हायब्रंट गुजरात सुरू झालंय, हे सगळं झाल्यानंतर ते महाराष्ट्रात आपली उद्घाटनाला सुरुवात होणार आहे. पण अजून एक आहे, बुलेट ट्रेनची जागा आपल्या BKCमध्ये, महाराष्ट्रातल्या BKCमध्ये जी काही जागा होती ती फुकट दिली आहे बुलेट ट्रेनला, पण टोल MTHLला लावलाय. म्हणजे आपण महाराष्ट्रातले जर नागरिक असू तर तुम्ही पैसे भरा, पण आम्हाला सगळं फुकट पाहिजे.
अध्यक्षांच्या या सगळ्या अपात्रतेच्या भूमिकेसंदर्भात अध्यक्षांची काय भूमिका आहे आपण गेल्या काही दिवसापासून बघतच होतो. मात्र आता काही तास उरलेले आहेत, तुम्हाला अपेक्षा आहे का अध्यक्षांकडून न्याय मिळेल?
अपेक्षा तर 1.5 वर्ष त्यांनी एवढं खेचल्यानंतर न्याय काय मिळेल? Justice delayed is justice denied हेच आहे. पण नक्की जर तुम्ही पाहिलं तर दोन इथे प्रकार होऊ शकतात. एक आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्याप्रमाणे गेलं तर 40 गद्दार हे बाद झाले पाहिजेत. पण जे भाजपला संविधान लिहायचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचं आहे त्याप्रमाणे गेले तर आम्ही बाद होऊ. पण मुख्य गोष्ट हीच आहे की हा प्रश्न नुसता आमच्याबद्दल नाही, नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल नाही आहे. जग बघत आहे की ज्या जगात आपण भारताला लोकशाही म्हणून मानतो त्या भारतात आता लोकशाही आणि संविधान टिकणार की नाही ह्याचं लक्ष सगळ्या जगाचं आपल्या महाराष्ट्रावर आहे आणि स्वतःचं नाव खराब करून घेणार नाहीत ही माझी अध्यक्षांकडून अपेक्षा आहे. कारण काल तर त्यांनी तसं केलेलं आहे. प्रत्येक पाऊल स्वतःची बदनामी करायची, महाराष्ट्राची बदनामी करायची, एवढा असा प्रकार मी कधीही आधी पाहिला नव्हता.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना बुलेट ट्रेनचं जे भूसंपादनचं होतं ते थांबवलं होतं, मात्र आता शिंदेचं सरकार आल्यानंतर या भूसंपादनाची जी प्रक्रिया ही पूर्ण होते आहे.
नाही, मला वाटतं अजून एक गोष्ट ते करतील की जर हे सरकार टिकलं, जे टिकणार नाही पण टिकलं, तर मंत्रालय देखील सुरत किंवा अहमदाबादला हलवतील.
खरं तर दिल्लीमध्ये आज महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातली बैठक होते, काय तोडगा निघेल असं वाटतं? हे तिन्ही पक्ष एकत्र येऊन
आम्ही इंडिया आघाडी जी आहोत ती देशभक्त पक्षांची आघाडी आहोत. देशाला भलत्या वाटेवर नेण्याचे जे मनसुबे आहेत ते तोडण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आपण पाहत असाल आम्ही संविधान बदलू देणार नाही, लोकशाही मारू देणार नाही. म्हणून आम्ही सगळे अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळ्या वेगळ्या विचाराचे पक्ष देशाची लोकशाही वाचवायला आलेलो आहोत.
कोल्हापूरच्या दोन जागा इथं शिवसेनेच्या होत्या, आता बंड झाल्यानंतर ते खासदार तिकडे गेले.
मला वाटतं आपण पाहताय आम्ही महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून नक्की या दोन्ही जागा जिंकू.
मात्र हातकणंगलेची जागा आहे ही शिवसेना सोडणार काय?
शिंदे गटाचे आमदार अपात्र झाले,
एक मिनिट, लेफ्ट राईट लेफ्ट राईट करतो ना मी. तुम्ही अध्यक्ष महोदयांसारखं मला तिथे वरती बसेल असं का वाटायला लागेल?
नाही, पण तुम्ही यायच्या अगोदर साहेब श्रीकांत शिंदे येऊन गेलेत.
शिंदे गटाचे आमदार अपात्र झाले तर आम्हाला काही फरक पडणार नाही, अजितदादा पवारांचे आमदार आहेत असं गिरीश महाजन म्हणतायत, कसं बघताय?
आता हे जे गद्दार त्यांच्या बाजूने गेलेले आहेत त्यांनी ह्याच्यावर विचार करावा. त्यांचं राजकीय करिअर संपवून दोन पक्ष फोडून आणि मग एक परिवार फोडून काय नक्की भाजपाने मिळवलं या राज्यासाठी, हा प्रश्न पडतोच ना. म्हणजे माझे जे दुःख आहे ते हेच आहे, सत्ता गेल्याचं दुःख नाही आहे. तुम्ही जर सरकार चोरलेलं आहे, पक्ष चोरलेला आहे, पक्ष फोडलेला आहे, हे सगळं करून जर तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकरी देऊ शकत नाही, रोजगार उपलब्ध करून देऊ शकत नाही, इकडचे सगळे उद्योग Vedanta Foxconn, Airbus Tata, medical device park, bulk drug park, मला वाटतं टेस्ला पण आता जाईल, महानंदाचा तिथे जाण्याचा प्रयत्न आहे, आणि मग वर्ल्ड कप फायनल पण जर तुम्ही अहमदाबादला पाठवली, मग इकडचं सरकार तुम्ही काबीज का केलं आणि लोकशाही का मारली, हा प्रश्न आहे. आज आपण बघा नोकर भरतीत पण घोटाळा झालाच आहे, तो उघड झालाय तरी भरती सुरू करतायत. म्हणजे 200 पैकी काय 214 मार्क मिळालेत कोणातरी. हे आहे सरकार जसं बनवलं तसं हे सगळं चाललंय प्रकार. पण राग ह्याच गोष्टीचा ना की नक्की मग तुम्ही काय मिळवलं? ह्या 40 गद्दारांचे करिअर तर संपवलेत, ते पुन्हा निवडून येऊ शकत नाहीत, बाद तर होणार. पण त्यानंतर आनंद साजरा करायचा की चला हे बाद झाले, आता पुढचे बाद करायला निघू. हा राजकीय प्रकार, एवढं घाणेरडं राजकारण कधी मी आयुष्यात पाहिलं नव्हतं. मला वाटतं आपण पण कधी पाहिलं नसाल.
साहेब, निष्ठावंत डावलल्याची एक चर्चा कोल्हापुरात होते, काय सांगाल?
बोला.
मला वाटतं ह्या चर्चा आपल्यापर्यंत, माझ्यापर्यंत तरी आलेल्या नाही आहेत. जे निष्ठावंत आहेत ते आमच्यासोबत आहेत आणि चांगलं काम करत आहेत. जे निष्ठावंत आहेत आपण पाहताय, आम्ही पुढे घेऊन जाऊ सगळ्यांना.
हातकणंगलेची जागा ही राजू शेट्टीसाठी शिवसेना सोडणार का?
साहेब साहेब
कारण राजू शेट्टी हे मातोश्रीवर देखील आले होते काही दिवसांपूर्वी.
बघा, जर तरवर आता आम्ही जाणार नाही. आता आम्ही सगळे एकत्र जे येत आहोत, जे कोणी आपण पण, आपण आपल्यामधून पण येऊ शकतं आणि येऊ शकतं म्हणजे मी तिकिटासाठी नाही बोलत आहे, मतदानासाठी सांगतोय. कारण ही लढाई नुसतं आमची नाही आहे, नुसतं निवडणुकीच्यासाठी नाही आहे. आणि मी परत एकदा सांगेन, केंद्रात सरकार कोण बनवेल, कसं बनवेल हा फार नंतरचा विचार आहे. महाराष्ट्र म्हणून आपण विचार करायला पाहिजे. ते गल्ली ते दिल्ली मतदान करताना जे कोणी आपले उमेदवार असतील, जे जिंकून येतील, तर कोण जिंकलं पाहिजे, तर महाराष्ट्राचा आवाज बुलंद कोण करेल ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे. कारण दिल्लीच्या हातात जर सगळं काही दिलं तर पहा, चंद्रपूर लोकसभा असेल किंवा पुणे लोकसभा असेल, एक वर्ष आता लोकसभेत आवाजच नाही आहे. आणि म्हणून तिकडचे विषय इतर लोक मांडू शकतात की नाही मला माहीत नाही, पण तिकडचं स्थानिक खासदार नाहीच आहे.
साहेब साहेब, सुनावणीसाठी जे ॲफिडेव्हिट सादर केली होती त्यामधून तुम्ही मुद्दे नेमके काय मांडले होते आणि उद्याच्या निकालावरती ते
मला वाटतं आज पत्रकार परिषद झालेली आहे, उद्याचा निकाल एक महत्त्वाचा ठरेल. पण जसं मी सांगितलं की स्वतःची बदनामी अध्यक्ष करून घेतील की महाराष्ट्र हिताचा निर्णय देतील, हा एक महत्त्वाचा विषय होतो.
पण ॲफिडेव्हिटमध्ये काय मुद्दे मांडले होते?
ते आता आपण पहा ना, मी आता इथे आपल्यासोबत आहोत, ते पुढे मी बोलत जाईन.
आणखी एक शेवटचा प्रश्न, दीपक केसरकर असे म्हटले की आदित्य ठाकरे यांच्यामुळे महाराष्ट्र 7 वर्ष मागे गेला, त्यांच्या बालिश वृत्तीमुळे पर्यटन झालं नाही.
आणि शिवसेना फुटीला आदित्य ठाकरे जबाबदार.
हो, त्यांना आत्ता आमच्याबरोबर 8 वर्ष राहून त्यांना आठवलं.